माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात कुठेही ठेवू नये यासाठी ही मागणी असणार आहे. या मागणीत आम्ही विनंती करतोय सरकारला की त्यांनी पुढील काळात शासनाच्या नियमात असून केंद्र सरकारच्या चर्चेतून ही कबर नियमानुसार काढावी. सरकारने जर काही अपेक्षित कार्य केलं नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या मार्फत औरंग्याची ती कबर आम्ही पुढील काळात सरकारला सांगून त्या ठरवून त्या दिवशी त्या कबरीवर कार सेवा करू.
ज्याने स्वतःच्या भावांना मारलं, ज्याने स्वतःच्या बापाला मारलं, हजारो लाखो हिंदूंचं ज्याने धर्मांतर केलं, अशा सगळ्या औरंग्याची कबर ही या सगळ्या देशामध्ये असणं, कुठलंही स्मारक असणं हेच मुळात दुर्दैव आहे. तर या औरंगजेबाचं या परकीय आक्रमकाची कुठलीही कबर कबर कुठलंही स्मृतीस्थळ हे या देशातून नष्ट करण्यात यावं अशी आम्ही वर्तमान राज्य सरकारला मागणी करू. सरकारने ही जर मागणी मान्य नाही केली तर आता केंद्राशीही चर्चा होईल, परंतु लाखोंच्या संख्येने बजरंगी हिंदू समाज हा संभाजीनगरकडे कूच करेल आणि कारसेवेच्या पद्धतीने कारसेवा होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.